टाइम असेल तरी चालेल, पण पेमेंट थोडं जास्त पाहिजे असं तसं. म्हणजे आता मी सांभाळते ना मुली, तर मग चांगलंच काम बघ. म्हणजे त्या खूप अशा फोर्सफुली बोलल्या मला.
काम बघत काम चालू आहे.
त्याच्यामुळं मी मग विचार केला की ठीक आहे, बघूयात, सर्च करूयात 2-3 ठिकाणी अजून जॉब का असेल तर मग मी सांगेन तुम्हाला परत. हां,
बोलायचं ना मला पैसे वाढवून द्या.
नाही वाढून देणार ती.
नाही ना?
नाही, त्या दिवशीच बोलली आमचेच लागलेत म्हणली. कशी आहे बिल्डिंग? कशी आहे? कशी आहे बिल्डिंग?
मस्त आहे, मस्त आहे.
मला बोलतात मस्त ते गॅलरीवाला फर्स्ट फ्लोअरचा फ्लॅट घेऊ आपण. नुसता तोंडात असतो. फ्लॅट मध्ये तर इंटरेस्ट नाही आणि उगा नुसते मला फ्लॅट दाखवतात. तर आमची जागा आहे ना, तर त्यांचं इच्छा आहे की जागेवरच घर बांधायचं तिथे घेतलेली प्लॉटिंग मध्ये. आणि मग कशाला फ्लॅट बीट फ्लॅट बीट सांगत बसायचं. होय हो. आज
चांगली गोष्ट आहे ना ती.
कुठं तरी घेऊन चाललेत. त्याला पुढे बघून गाडी चालवा. आमच्या लयच हो तुम्ही आजकाल माझ्यावरती मेहरबान झालेत.
मग आता लग्न झालं झालं बायकोला टाइम देता आला एक 3, 4, 5 महिने, नंतर झाली पोरी दोन. हा? कसा टाइम देता येणार? आई वडील
कसं आहे मार्केट?
आई वडील जायचे कामाला. हा, मग तुला पोऱ्या सांभाळायला लागायची, मग कसा टाइम देणार तुला? हा, मग आता थोडस आई सांभाळती पोरी, तर तुला टाइम दिला पाहिजे ना.
बर बर, द्या टाइम, द्या मला टाइम.
मग आता सगळा टायमिंगचाच विषय आहे सगळा.
आज सुट्टी नाही म्हणता येणार, नाईट करून येऊन पूर्ण दिवसभर झोपलेले आहेत, थोडेफार झोपलेले आहेत, त्यांची कधीच नाईट करून झोप पूर्ण होत नाही. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेत, तर मला म्हणले चल तुला आता थोडे मी पुण्यामधील सार्वजनिक गणपती फिरायला नेतो.
नाही होत पूर्ण.
तर आता बघूयात कुठं घेऊन जातात. म्हणजे त्यांचं बोलणं असतं एक, तिथं गेल्यानंतर भलतंच निघतं.
ना,
तसंच आज पण आता गणपतीच्या ऐवजी काहीतरी भलतंच नाही दाखवून यावं म्हणजे झालं, मिळवलं मी.
नाही असं काय नाही होणार.
कुठे आलोय आपण बघा, कुठे घेऊन आलेत मला ते आज.
मग आता काय चांगले.
आणि तुम्ही तर मला गणपती बाप्पा दाखवायला घेऊन जाणार होते, इकडे कुठं घेऊन आले?
ठीक आहे ना, इथं पण बघ ना.
तर इथं लावली आम्ही गाडी, पार्किंग केलेली आहे. आणि इकडे मस्त बघा कसला भारी व्ह्यू आहे.
काय हो, इथं मला घेऊन आलेले ते, लग्न झालेलं नुकतंच आमचं, तेव्हा घेऊन आलेले.
इथे
आठवत आहे ना तुम्हाला?
लग्नानंतर कधी आलो परत आपण?
हे सेकंड टाइम येते मी इथं लग्नानंतर.
सेकंड टाइम, सेकंड टाइम येतो का?
हा. हा, फर्स्ट टाइम आलेलं ना आपण पावसामध्ये भिजायला तळ्यावरती तिकडं माग, आठवलं का?
हा, बरोबर बरोबर. मग ही सेकंड टाइम आहे का आपली?
हा, हे सेकंड टाइम आहे. म्हणजे ह्यांनी मला ठरवलंय सगळ्या गोष्टी डबल डबल दाखवायच्या, पण ठीक आहे, अशा ठिकाणी यावं माणसाने.
आम्ही तुळापूर या ठिकाणी आलोय. श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा आहे या ठिकाणी. खूप मस्त प्लेस आहे ते. इथे महादेव मंदिर आहे, संगमेश्वर महादेव मंदिर. राजेश्वरीला लग्नाच्या आधी इथे घेऊन आलो होतो.
वांग्याचा वाटा विचारू का कसं?
हो, वांग्याचा वाटा विचार.
वांग्याचा वाटा कसा आहे? 10 रुपयाला. दोन वाटे द्या ना मग.
वा वा वा, वांग्याचा वाटा. भाजीचं काम झालंय ना आजच्या. 10 रुपयाला वाटा.
चांगली आहेत ना वांगी? एक नाही खराब यायचं बाळा, ताजी तोडलेली आहे, पण आता घरी जायचं म्हणून आपलं. सुट्ट्या आहेत ना तुमच्याकडे?
हम्म,
ठीक आहे, अजून एक घेते.
10 रुपयाला आहे ना वाटा?
आवडतात भामला वांगे.
हो. चला, राजेश्रीचं भाजीचं काम झालं.
फोन करून तेवढं सांग.
या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे सहाय्यक कवी कलश यांची समाधी आहे इथे. तर या ठिकाणी हे संगमेश्वर, श्री संगमेश्वर महादेव मंदिर आहे या ठिकाणी. इथं आम्ही आलोय आतमध्ये. खूप खूप या ठिकाणी भरपूर लोक येतात. लग्नाच्या आधी कोणीच येत नव्हतं आमच्या, म्हणजे नाही का त्या टायमिंगला. आता राजश्री लग्नानंतर खूप वर्षानंतर आलोय आम्ही इकडे. श्री गणेशांची मूर्ती. What is this place?
कसलं भारी आहे ना.
किती छान आहे. प्रत्येक मराठी माणसाने तुळापूरला व्हिजिट करावंच.
मला सांगा, 6 वाजता कोण उसाचा रस पिणार? दुपारी उन्हात बिनात ठीक आहे ना.
ठीक आहे, नाही पैसा असं म्हणायचं आहे ना तुला. इंद्रायणी, भामा, भीमा, तीन नद्यांचा संगम.
तिथे आपण फोटो काढलेला का तुला? इथं असं फोटो काढलेला.
इथं सेल्फी घेतलेली होती.
इथं तळ्यावरती आम्ही म्हणजे नदी काठावरती आहे आम्ही आणि इथं गणपतीचं विसर्जन चालू आहे, विसर्जन आरती चालू आहे.
1.5 दिवसाचा गणपती विसर्जन.
किती दिवसाचा?
1.5 दिवस.
शिवकालीन गणेश मंदिराचे दर्शन घ्यायला चालली राजेश. मित्रांनो, तीन नद्यांचा संगम किती भारी आहे. तुला कसं वाटला?
छान आहे.
वैतागली लय.
मला ते जॉबवालीचा फोन येतोय.
कोण जॉबवाली?
ती गावातली. तिला म्हणू का पेमेंट वाढवून देते का?
हां, बोल ना, बोल बोल डायरेक्ट.
हॅलो, हां, तुमच्या मिस्टरांचा आलेला मला मेसेज. मी त्यांना बोलली दुपारी, तर ते बोल ठीक आहे बघा म्हणले, सांगा तसं. मग मी त्यांना म्हणलं, अहो मिस्टर काय नाही बोलले, पण माझ्या सासूबाई बोलतायत की दुसरीकडे जॉब बघ वगैरे असं, म्हणजे फुल टाईम असेल तरी चालेल, पण पेमेंट थोडं जास्त पाहिजे असं तसं. म्हणजे आता मी सांभाळते ना मुली, तर मग चांगलंच काम बघ, म्हणजे त्या खूप अशा फोर्सफुली बोलल्या मला.
काम बघत काम चालू आहे.
त्याच्यामुळं मी मग विचार केला की ठीक आहे बघूयात, सर्च करूयात 2-3 ठिकाणी अजून जॉब का असेल तर मग मी सांगेन तुम्हाला परत. हां,
बोलायचं ना मला पैसे वाढवून द्या.
नाही वाढून देणार ती.
नाही ना?
नाही, त्या दिवशीच बोलली आमचेच लागलेत म्हणले, एवढे इन्व्हेस्टमेंट करून बसले, आमचेच लागलेत, तुम्ही आम्हाला सपोर्ट केला तर जरा बरं होईल बिझनेस वाढवण्यासाठी, मग फ्युचरमध्ये आपण 50-50 पण मी तुम्हाला पर्सेंटेज
फ्युचरमध्ये म्हणा मी असले 2-3 शॉप टाकेन म्हणावं.
पर्सेंटेज द्यायला, म्हणजे जे ती मला कमिशन देते ना, जर खूप चांगलं माझ्याकडनं आलं रिस्पॉन्स, चांगले कस्टमर क्रिएट केले तर म्हणली तुम्हाला मी 50% देईन.
बघ किती भारी तुझ्यासाठी ऑफर आहे. तुला जॉबच्या ऐवजी डायरेक्ट 50%ची ऑफर दिली जाते.
पण तिला असं मी जाऊ दे, तुम्ही व्हिडिओ का सांगताय?
जाऊ दे मरू दे. कुठं आलोय आपण आणि काय शूट करतोय आता हे टाकणार आहे मी. तुझं कॉल बिल कसा डिस्कस केलं तू हे. जाऊ द्या, कसं आहे प्लेस तू सांग जरा प्लेस विषयी.